लोधिवली येथील सेंट जोसेफ शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था प्रीतम म्हात्रेंनी दूर केली आहे. याबद्दल विद्यार्थी आणि पालकांनी त्यांचे आभार मानले आहेत. खालापूर तालुक्यातील लोधिवली येथील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सेंट जोसेफ शाळेकडे जाणाऱ्या रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली होती. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यातील वादामुळे गेल्या 2 वर्षांपासून या रस्त्याचे काम रखडले होते. आमदार महेश बालदी यांनी कोट्यावधींचा निधी उपलब्ध करूनही एमजेपीच्या पाईपलाईन खोदकामामुळे रस्ता चिखलमय झाला होता, ज्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. मात्र भारतीय जनता पक्षाचे नेते प्रीतम म्हात्रे यांनी स्वखर्चाने आणि जय म्हात्रे ट्रस्टच्या मदतीने या रस्त्याची दुरुस्ती हाती घेतल्याने विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. सेंट जोसेफ शाळेकडे जाणारा हा रस्ता पुढे वयालगाव आणि आदिवासी वाडीकडेही जातो. गेली 2 वर्षांपासून या रस्त्याच्या मालकीवरून एमजेपी आणि पीडब्ल्यूडीमध्ये वाद सुरू होता. एमजेपीने रस्त्याच्या मध्यभागी पाईपलाईन टाकण्यासाठी केलेल्या खोदकामामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. पावसाळ्यात तर या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले होते, ज्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. बस आणि इको रिक्षा रस्त्यावर चिखलामुळे थांबत असल्याने अनेक विद्यार्थी चिखल तुडवत शाळेत पोहोचत होते, तर काही पालक आपल्या मुलांना सोडायला जाताना रोजच वैतागलेले दिसत होते. अशा गंभीर परिस्थितीत विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे हाल पाहून भारतीय जनता पक्षाचे नेते प्रीतम म्हात्रे यांनी पुढाकार घेतला. त्यांनी स्वतःच्या खर्चाने आणि जय म्हात्रे ट्रस्टच्या माध्यमातून या रस्त्याची दुरुस्ती सुरू केली आहे.